राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाल्यानं आज 10 वाजून 1 मिनिटांनी राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे बंद झालेत. दरवाजे बंद झाल्यानं पूर परिस्थिती आटोक्यात येण्यासाठी मदत होणार असून सध्याच्या परिस्थितीला भोगावती नदी काठाला मोठा दिलासा मिळालाय. सलग 15 दिवस पावसानं धुवाधार बॅटिंग केल्यानं जिल्ह्यातील धरणांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्यानं राधानगरी, तुळशी धरणाबरोबरच लहान सहान अनेक लघु बंधारे पूर्ण क्षमतेनं भरले आहेत. त्यामुळे येणाऱ्या वर्षामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न उद्भवणार नाही. संततधार पावसामुळे राधानगरी धरणाच्या स्वयंचलित दरवाजांची उघडझाप सुरू होती. गेल्या 2 दिवसांपासून पावसानं उसंत घेतल्यानं राधानगरी धरणाचे सर्वच स्वयंचलित दरवाजे आज सकाळी 10 वाजून 1 मिनिटांनी बंद झालेत. सध्या धरणातून पॉवर हाऊससाठी भोगावती नदीमध्ये 1500 क्युसेक विसर्ग सुरू आहे. भोगावती नदी काठावर निर्माण झालेली पूरस्थिती आटोक्यात येण्यास मदत होणार आहे. भोगावती नदीचं पाणी 10 ते 12 दिवस पात्राबाहेर असल्यानं नदी काठावरील शेतीतील ऊस, भुईमूग, सोयाबीन, भात या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.